आज कराडमध्ये लाभार्थी सन्मान यात्रा ही दाखल झालेली आहे. लाभार्थी सन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या विविध योजना या आपल्या भागामधल्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा भारतीय जनता पार्टीचा, महायुती सरकारचा प्रयत्न आहे. अनेक महिला सबलीकरणासाठी असणाऱ्या योजना, त्याबरोबर वयस्कर लोकांसाठी असणाऱ्या योजना, ह्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत कशा जास्तीत जास्त पोचतील याच्या भोवती ही सगळी लाभार्थी सन्मान यात्रा केंद्रित आहे. मला खात्री वाटते की कराडच्या लोकांचा मोठा फायदा या लाभार्थी सन्मान यात्रेच्या माध्यमातून होईल. राज्य सरकारच्या ज्या विविध योजना लोकांच्या आयुष्यामध्ये बदल आणू शकतात, या सगळ्या योजना या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये आहे आणि याचा फायदा हा सुद्धा लोकांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.